Chhatrapati Shivaji Maharaj सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत टप्पा क्रमांक 3 मधील अन्नपूर्णा गाव हा कार्यक्रम येथील वरद मल्टीपर्पज हॉल येथे उत्साहात पार पडला. यावेळी कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या हस्ते आणि तहसीलदार अर्चना कापसे यांच्या प्रमुख उपस्थितीत 2505 शिधापत्रिका लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा योजनेत समावेश झाल्याबद्दल मंजुरी आदेशाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार अर्चना कापसे यांनी केले. त्या म्हणाल्या, शासनाने ठरवून दिलेल्या निकषांनुसार तालुक्यातील गोरगरीब आणि गरजू कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यासाठी शासनाकडून 1861 इतका इष्टांक प्राप्त होता. मात्र मयत आणि स्थलांतरितांची नावे कमी करून प्रत्यक्षात 2505 लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळाला. तसेच या प्रसंगी विविध दाखले, लक्ष्मी मुक्ती योजना आणि इतर अर्थसहाय्यित योजनांचा लाभ नागरिकांना देण्यात आला. यावेळी आमदार रोहितदादा पाटील यांनी तहसीलदार आणि संपूर्ण महसूल पुरवठा विभागाच्या कार्याचं कौतुक केलं. कार्यक्रमास नगराध्यक्ष रणजित घाडगे, गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, तालुका कृषी अधिकारी भंडारे, निवासी नायब तहसीलदार संजय पवार, महसूल नायब तहसीलदार केशव खुडे, पुरवठा निरीक्षण अधिकारी प्रियंका माळी, गोदाम व्यवस्थापक सुभाष ओंबासे, पुरवठा निरीक्षक शुभम पुरी, लिपिक जरीना तांबोळी, रास्तभाव दुकानदार संघटनेचा तालुका अध्यक्ष बाळासू पवार, सांगली जिल्हा उपाध्यक्ष दीपक बाबर आणि तालुक्यातील सर्व रास्तभाव दुकानदार उपस्थित होते. यावेळी लाभार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना तहसील कार्यालय आणि पुरवठा विभागाच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.